संजय राऊतांनी पुन्हा एकदा पंतप्रधान मोदी आणि amit shah वर निशाणा साधलाय...बाळासाहेब आणि माँसाहेब ठाकरेंचा मोदींनी अपमान केलाय...आम्हाला मोदी नकली संतान म्हणत असतील तर मोदी हे औरंगजेबाचे संतान आहेत असा हल्लाबोल राऊतांनी केलाय...राऊतांवर गुन्हा दाखल झाल्यानं राऊतांनी निशाणा साधलाय...मी कुणालाही औरंगजेब म्हणालेलो नाही, त्यांना एवढी जर चीड येत असेल तर त्यांचा फोटो औरंगजेबाच्या बाजूला लावावा असं राऊतांनी म्हटलंय.
जे महाराष्ट्रावर चाल करून येतील त्यांना गाडू, व्यक्तिगत नाही. हा इतिहास आहे. हे संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून ही भाषा आम्ही बोलतो. ज्यांनी ज्यांनी महाराष्ट्रावर हल्ले करून महाराष्ट्राला खतम करण्याचा प्रयत्न केला त्यांना याच मातीत आम्ही गाडलेलं आहे. मग अफजल खान असेल, शाहिस्ते खान असेल, औरंगजेब असेल, महाराष्ट्र हा आम्ही संघर्ष करून मिळवलेला आहे, हौतात्म्य देऊन मिळवलेला आहे. याच्यामध्ये काय चुकीचं आहे का? नाही ना. एवढं त्यांना मिरच्या झोंबायचं कारण काय? मग औरंगजेबाचे लावा, तुमच्या मोदींच्या बाजूला फोटो लावा. तुम्ही त्याच वृत्तीचे लोक आहात, क्रूर सुडबुद्धीने वागणारे, बरं का, धर्माचं आणि धर्मांधतेचं राजकारण करणारे. माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि माँसाहेब मीनाताई ठाकरे यांच्या बाबतीत हे अत्यंत दळभद्री विधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. अत्यंत देवता समान अशी व्यक्तिमत्व होती. दोन्ही व्यक्तिमत्वांना महाराष्ट्र पूजतो, त्यांना तुम्ही नकली म्हणता, ही तुमची हिंमत. आणि म्हणून आम्ही म्हणतो तुम्ही औरंगजेबाची संतान आहात, तुम्ही औरंगजेबाचे वंशज आहात.